नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
ध्वज माझा अभिमानाचा, महाराष्ट्र माझा सन्मानाचा. DYSP Shirish Jadhav यांच्याकडून महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त तिरंग्याला मानाचा मुजरा. नाशिक प्रतिनिधी RT आहेर. ध्वज माझा अभिमानाचा, महाराष्ट्र माझा सन्मानाचा या प्रेरणादायी कलेने महाराष्ट्र दिन व जागतिक कामगार दिनानिमित्त नाशिक प्राधिकरणाचे माननीय DYSP Shirish Jadhav यांनी अभिमानाने तिरंगा फडकवून आपल्या स्वाभिमानी महाराष्ट्राला व श्रमिकांच्या अमूल्य योगदानाला त्रिवार मानाचा मुजरा केला. या विशेष दिवशी तिरंग्याला अभिवादन करताना त्यांनी शिस्तबद्ध हालचालींनी लक्ष वेधून घेतलं. त्यांच्या उत्साही सहभागातून देशभक्ती, कर्तव्यनिष्ठा आणि समाजप्रेम याचे उत्तम दर्शन घडले. कामगार दिनानिमित्ताने महाराष्ट्रातील श्रमिक वर्गाच्या परिश्रमांना कृतज्ञतेची सलामी देण्यात आली. जय महाराष्ट्र, वंदे मातरम या राष्ट्रप्रेम जागवणाऱ्या अधिकाऱ्यास 100 तोफांची सलामी.
ये आन तिरंगा है, ये शान तिरंगा है, मेरी जान तिरंगा है.
वंदे मातरम, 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 वंदे मातरम. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरं वन्दे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.